आजकाल नवीन ट्रेंड झालेत, mutual funds, S I P, stock market यामध्ये गुंतवणूक करण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. पण आपल्याकडे एक अशी गुंतवणूक आहे जी पिढ्यानपिढ्या चालत आली आहे आणि ती म्हणजे सोनं. एक साधं उदाहरण घेऊया. दोन हजार दहामध्ये लग्न झालेलं एक जोडपं आहे. लग्नात नवऱ्याला एक मस्त चमकदार लाख रुपयाची बाईक मिळाली आहे आणि नवरीला लाख रुपयाचे सोन्याचे दागिने. आता त्या काळात सोन्याचा दर हा साधारण वीस हजार रुपये तोळा होता, म्हणजे तिला एक पाच तोळे सोनं मिळालं असेल. आता आज दोन हजार पंचवीसमध्ये त्या बाईकची किंमत किती असेल? शून्याच्या घरात, फार फार तर स्क्रॅप व्हॅल्यू एवढीच. पण विचार करा, त्या पाच तोळ्या सोन्याची किंमत काय असेल? सध्या सोनं हे लाख रुपयाच्या पुढे आहे, म्हणजे पाच तोळं सोनं म्हणजे पाच लाखाच्या नक्कीच पुढे असेल. आता हा फरकच दाखवतो की सोनं फक्त दागिना नाही, तर काळानुसार वाढणारी संपत्ती आहे. भारतात सोनं ही केवळ गुंतवणूक नाही, तर ती आहे संस्कृती, परंपरा आणि सुरक्षिततेचं प्रतीक. लग्न, सणवार, नामकरण, मुंज, कोणताही सोहळा असो, सोन्याशिवाय अपूर्ण. आणि हे फक्त भावनिक नातं नाही, आकडेही सांगतात की भारतातील घराघरात साठवलेलं सोनं हे सत्तावीस हजार ते तीस हजार टनापेक्षा जास्त आहे, जे जगातील अनेक देशांच्या सेंट्रल बँकेपेक्षाही जास्त आहे. पण आता खरी गोष्ट अशी आहे की आपण हे सोनं कपाटात बंद करून ठेवतोय की त्याचा आर्थिक उपयोगही करतोय? कारण आता सोन्याचं स्वरूप हे बदलत चाललंय, फिजिकलपासून डिजिटलपर्यंत, दागिन्यांपासून बॉन्ड्सपर्यंत. आणि भारताच्या अर्थव्यवस्थेतही सोनं खूप मोठी भूमिका बजावतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आतापर्यंत सोन्याने दिलेले परतावे म्हणजेच रिटर्न्स, सोन्यात गुंतवणूक करण्याचे वेगवेगळे पर्याय, भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी सोनं किती महत्त्वाचं आहे आणि शेवटी सोन्यातील गुंतवणुकीचं भविष्य काय आहे. त्यामुळे आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सी ए प्रज्ञा शिरधनकर. Aarthik Jagruti मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सोनं ही एक दीर्घकालीन गुंतवणूक आहे. दोन हजार पाचमध्ये दहा ग्रॅम सोनं साधारण सात हजार रुपयाला मिळायचं, पण आज त्याचीच किंमत लाख रुपयाच्या पुढे पोहोचली आहे. म्हणजेच दरवर्षी सोन्याने सरासरी चौदा टक्क्यांपेक्षा जास्त परतावा दिलाय. इनफॅक्ट महागाईच्या काळात सोनं स्थिर राहतं म्हणून त्याला इन्फ्लेशन हेज असंही म्हणतात. आणि म्हणूनच अनेक गुंतवणूकदार सुरक्षिततेसाठी त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये थोडा हिस्सा हा सोन्याचा ठेवतात.
आता जर तुम्ही म्हणत असाल की मला सोन्यात गुंतवणूक करायची आहे, कोणता पर्याय योग्य आहे, तर बघा, तुमच्याकडे पाच पर्याय आहे. पहिला आहे फिजिकल गोल्ड. सोनं दागिन्याच्या स्वरूपात किंवा बिस्किट, कॉईनच्या स्वरूपात विकत घेता येतं. हे सोनं लग्न सणात वापरता येतं किंवा गरज लागली तर विकता येतं किंवा तारण करता येतं. आता जेव्हा आपण हे सोनं खरेदी करतो त्यावर इन्कम टॅक्स लागत नाही, फक्त तीन टक्के जी एस टी तुम्हाला भरायचा असतो. पण जेव्हा हे सोनं आपण विकतो त्यावरती कॅपिटल गेन टॅक्स लागतो. सोनं खरेदी केल्यापासून दोन वर्षांच्या आत विकलं तर त्यावरती होणाऱ्या प्रॉफिटला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असं म्हणतात आणि त्या गेनवरती तुम्हाला तुमच्या इन्कम टॅक्सच्या स्लॅब रेटप्रमाणे टॅक्स भरावा लागतो. आणि हेच सोनं जर तुम्ही दोन वर्षांनंतर विकलात तर त्यावरती होणाऱ्या प्रॉफिटला म्हणजेच गेनला लाँग टर्म कॅपिटल गेन असं म्हणतात आणि त्या गेनवरती तुम्हाला वीस टक्के टॅक्स भरायचा आहे इंडेक्सेशन बेनिफिट सकट, किंवा नवीन नियमांनुसार तुम्हाला साडेबारा टक्के टॅक्स भरायचा आहे विदाऊट इंडेक्सेशन बेनिफिट. लक्षात घ्या की खरेदी करताना जर तुम्ही दोन लाखांपेक्षा जास्त रोख रक्कम दिलीत तर तुम्हाला section two sixty nine S T अंतर्गत दंडसुद्धा होऊ शकतो. दुसरा पर्याय आहे डिजिटल गोल्ड. आजकाल अनेक मोबाईल ॲप्सद्वारे चोवीस कॅरेट शुद्ध सोनं ऑनलाईन खरेदी करता येतं. अगदी एक रुपया किंवा शंभर रुपयांपासून सुरुवात करता येते. स्टोरेजचा खर्च नाही आणि हवं तेव्हा सोनं विकत घेता येतं. पण सध्याच्या काळात ही गुंतवणूक आर बी आय किंवा सेबीद्वारे रेग्युलेटेड नाही. इनफॅक्ट बऱ्याच प्लॅटफॉर्म्सवर पाच वर्षांनंतर लॉकर फी घेतली जाते किंवा जेव्हा आपण फिजिकल डिलिव्हरी घेतो तेव्हा बऱ्याचदा चार्जेस लागतात. इथेही खरेदी करताना इन्कम टॅक्स नाही आहे, पण जेव्हा तुम्ही विक्री करता तेव्हा कॅपिटल गेन टॅक्स लागतो. नियम सेम फिजिकल गोल्डसारखेच आहेत. आणि इथे जेव्हा तुम्ही डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक करता आणि त्यावरती तुम्हाला जर व्याज मिळत असेल आणि वार्षिक व्याज हा दहा हजारापेक्षा जास्त असेल तर त्यावरती टी डी एससुद्धा केला जातो. तिसरा पर्याय आहे गोल्ड एक्सचेंज ट्रेडेड फंड्स, म्हणजेच गोल्ड आधारित शेअर्स जे शेअर बाजारात बी एस ई किंवा एन एस सीवर ट्रेड होतात. गुंतवणूकदारांसाठी हा एक उत्तम डिजिटल पर्याय आहे, कारण स्टोरेजचा खर्च नाही, ट्रान्सपरन्सी आहे, लिक्विडिटी आहे आणि शेअर्ससारखं ट्रेड करता येतं. पण यासाठी तुमच्याकडे एक डीमॅट अकाउंट लागतं, ट्रेडिंग करताना त्यावरती ब्रोकरेज चार्जेस लागतात आणि मुळात तुम्हाला ट्रेडिंगची माहिती असावी लागते.
आता जुन्या नियमांप्रमाणे जर गोल्ड ई टी एफवर तुम्हाला कॅपिटल गेन झाला तर त्याला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन समजलं जायचं आणि त्यावरती तुमच्या स्लॅब रेटप्रमाणे टॅक्स लागायचा. पण आता एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून नवीन नियम आलेत. जर तुम्ही गोल्ड ई टी एफ म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड्स जर विकत घेतल्यापासून दोन वर्षांच्या आत विकलात तर त्यावरती होणाऱ्या गेनला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन समजलं जातं आणि त्यावरती तुम्हाला तुमच्या स्लॅब रेटप्रमाणे टॅक्स भरायचा आहे. पण तेच जर तुम्ही दोन वर्षांनंतर विकलात तर त्यावरती होणारा गेन हा लाँग टर्म कॅपिटल गेन समजला जातो आणि त्यावरती तुम्हाला साडेबारा टक्के हा टॅक्स भरावा लागतो. चौथा पर्याय आहे sovereign gold bonds. R B आयद्वारे जारी होणारे हे बॉन्ड्स आहेत जे सोन्याच्या दराशी लिंक्ड असतात आणि दरवर्षी तुम्हाला यावरती फिक्स्ड अडीच टक्के रिटर्न्स मिळतात. व्याज दरवर्षी तुमच्या खात्यात जमा होतो आणि आठ वर्षांनंतर जो काही तुम्हाला गेन होतो, प्रॉफिट होतो, तो पूर्णपणे टॅक्स फ्री असतो. आता इथे आठ वर्षांचा लॉक इन पिरियड जरी असला तरी पाच वर्षांनंतर तुम्ही या स्कीममधनं एक्झिट घेऊ शकता. यामध्ये सॉवरेन गॅरंटी असते, म्हणजेच सरकारची हमी असते आणि म्हणूनच ह्याला एक सेफेस्ट इन्व्हेस्टमेंट समजलं जातं. दरवर्षी तुम्हाला जो काही व्याज मिळतो त्यावरती तुम्हाला तुमच्या स्लॅब रेटप्रमाणे टॅक्स भरावा लागतो आणि मॅच्युरिटीनंतर मिळणारा पूर्ण प्रॉफिट, पूर्ण गेन हा तुमच्यासाठी टॅक्स फ्री असतो. पाचवा पर्याय आहे gold mutual funds. Mutual fund कंपन्या गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्याचे युनिट्स हे तुम्हाला मिळतात. इथे एस आय पीद्वारे लहान गुंतवणूक करणंसुद्धा शक्य होतं आणि ह्याचं taxation same gold E T एफसारखंच आहे. गोल्ड ई टी एफवर ज्याप्रमाणे कॅपिटल गेन टॅक्स लागतो त्याप्रमाणेच capital gain tax gold mutual फंड्सवर सुद्धा लागेल. पॅन कार्डशिवाय तुम्ही दोन लाखांपर्यंत सोनं खरेदी करू शकता, पण त्यापेक्षा जास्त सोनं खरेदी करायचं असेल तर पॅन कार्ड अनिवार्य आहे. तसंच तुम्ही दोन लाख रुपयापर्यंत रोख रक्कम देऊन सोनं खरेदी करू शकता. त्यापेक्षा जास्त रोख रक्कम दिलीत तर जेवढी रोख रक्कम देताय तेवढाच दंडसुद्धा तुम्हाला होऊ शकतो. आणि तुम्ही साठवलेलं सोनं हे आयकर विभागाकडनं तपासलं जाऊ शकतं. म्हणूनच सोनं खरेदी करताना पक्कं बिल नक्की घ्या. आयकर विभागाच्या नियमांनुसार पुढील प्रमाणात घरी असलेलं सोनं हे लीगली व्हॅलिड समजलं जातं. जर विवाहित स्त्री असेल तर पाचशे ग्रॅम सोनं, अविवाहित स्त्री असेल तर अडीचशे ग्रॅम सोनं आणि पुरुष असतील तर शंभर ग्रॅम सोनं. आता जर तुमच्या उत्पन्नाचे स्रोत स्पष्ट असतील आणि जर तुमच्याकडे पक्कं बिलसुद्धा असेल तर यापेक्षा जास्त सोनंही तुम्ही ठेवू शकता.
आपण जरी सोनं खूप प्रमाणात खरेदी करत असलो तरी त्याचा फारसा उपयोग देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी होत नाही, कारण ते आपल्या घरात साठून राहतं आणि देशासाठी एक डेड इन्व्हेस्टमेंट आहे. पण हेच सोनं जर आपण बँकेत ठेवून त्यावर व्याज मिळवू शकलो तर? सरकारची गोल्ड मॉनिटायझेशन स्कीम यासाठीच आहे, जिथे तुम्ही तुमचं सोनं बँकेत ठेवून त्यावरती व्याज मिळवू शकता. यामुळे काय होईल तर भारताचं सोनं आयात कमी होईल, डॉलरवरची डिपेंडन्सी कमी होईल, देशातल्या बँकिंग सिस्टीमला भांडवल भांडवल मिळेल आणि हो, आपल्यालाही एक पॅसिव्ह इन्कम मिळेल. पुढचं युग हे डिजिटल असणार आहे आणि सोनंही त्याला अपवाद नाही. Digital gold, gold bonds, gold E T F हे पर्याय अधिक लोकप्रिय होणार आहेत. तुम्ही जगात कुठेही असाल किंवा काहीही परिस्थिती असो, सोनं हे सुरक्षित आश्रय मानलं जातं आणि म्हणूनच भविष्यात सोनं हे फक्त दागिन्यांपुरतं मर्यादित न राहता एक स्ट्रॅटेजिक फायनान्शियल ॲसेट होणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की सोनं ही आपली ओळख आहे, पण आता त्याच्याकडे गुंतवणुकीच्या दृष्टीने बघणं ही काळाची गरज आहे. गुंतवणूक करताना आपल्या गरजा आणि धोक्याची क्षमता लक्षात घेऊन फिजिकल, डिजिटल की बॉन्ड्स तुमच्यासाठी काय योग्य आहे ते निवडा. आणि हो, सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्सची पुढील सिरीज आली तर गमावू नका, कारण तिथे गोल्ड ॲप्रिसिएशन, व्याज आणि कॅपिटल गेन हे सगळं टॅक्स फ्री असतं. आजचा व्हिडिओ आणि आजच्या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.